Archana रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे मटर पनीर. बघा कलर आणि टेक्स्चर किती छान आले. रेसिपीला सुरुवात करू. पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकायचं. ते तेलामध्ये 3 कांदे घेतलेले, ते असे मोठे मोठे कापूनच घ्यायचे कांदे. कांदा थोडा मऊ झाला की 8 ते 10 लसणाच्या कळ्या टाकायच्या. हे 2 हिरव्या मिरची आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा. हे थोडंसं 1 मिनिटासाठी हलवून घ्यायचं त्याला. ते थोडंसं हलवून थोडं फ्राय झालं की त्यामध्ये लगेच आपण टोमॅटो टाकणार आहे. हे लहान साईजचे 2 टोमॅटो होतं, असे चांगले लाल बघून घ्यायचे, म्हणजे भाजीला आपला कलर छान येतं आहे. हे कोथिंबीरच्या काड्या येतं आणि 2 चमचे मगजबी. कोथिंबीरच्या काड्या टाकल्यामुळं भाजीला खूप छान चव येते. तुम्ही ढाब्यामध्ये रेस्टॉरंटमध्ये खाता तशी टेस्ट येते भाजीला आपल्या. हे थोडंसं मीठ टाकायचं. टोमॅटो टाकला की थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे टोमॅटो आपल्या चव लवकर चांगला गळत आहे. मग आता चांगले हे मसाले सगळे हलवून घ्यायचे आणि 2 मिनटासाठी झाकण ठेवायचं. गॅस मिडियम ठेवायचा. आपला टमाटर चांगला आता गळत आहे बघा. टमाटर चांगला आपला मॅच झालेला आता. आता आपण हे मसाले थंड करून घेऊ. आपले जवळ मसाले थंड होतात तोवर आपण पनीरला शालो फ्राय करायचं. हे 2 चमचे तेल टाकलेले आणि असं आपले लहान मोठे जसे आपल्याला आवडतील तसे पनीरचे तुकडे करायचे आणि असे सगळे लाईन लावून घ्यायचे. जास्त पण आपल्याला पनीर तळायचं नाही, थोडंसं तळायचं. मटर पनीरमध्ये थोडंसं पनीर तळून टाकलं मग छान लागतं खायला. कच्चं पण टाकतं, तर जसं आपल्याला आवडेल तसं आपण टाकू शकतो. मग खालच्या बाजूकडून झालं आता आपण पलटी करून घेऊ. हे असं सगळे आता पलटी करून घ्यायचे. तेल गरम झाल्यावर पनीर टाकायचं, नाहीतर पनीर खाली चिटकत आहे. मग आपलं पनीर तयार झालं, आपण काढून घेऊ. हे आपला मसाला पण थंड झालेला आहे. आपण आता मिक्सरमध्ये एकदम बारीक प्युरी करून घ्यायची. हे 2 चमचे तेल टाकलेले, त्याच्यामध्ये खडे मसाले टाकायचे. 1 छोटा चमचा जिरा, 2 तेजपत्ते, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, 5 ते 6 लवंगा, 5 ते 6 काळी मिरची आणि 1 मसाला विलायची, 1 पिंच हिंग टाकायचं. हिंग टाकले की त्यामध्ये आपण जी प्युरी करून घेतली होती टोमॅटो कांद्याची ती टाकायची आणि प्युरी अशी एकदम बारीक करून घ्यायची. आणि आपण अशा पनीरच्या ह्याच्या भाज्या करल्या की थोडंसं तेल जास्तच वापरायचं, म्हणजे भाज्या खूप छान लागतात खायला. आणि आपण आता लग्नामध्ये गेल्यास, हॉटेलमध्ये गेल्यास आपण बघत नाही का भाज्यांमध्ये तेल खूप असते. मसाले सगळे 1 मिनटासाठी सगळे एकत्र करून घ्यायचे, चांगलं थोडंसं फ्राय करून घ्यायचं. आता गॅस मिडियम करायचा. आपण आता त्यात पावडर मसाले टाकणार आहोत. पावडर मसाल्यामध्ये हे बेडगी मिरची पावडर 1 चमचा, तिखट मिरची पावडर 1 चमचा, हळद छोटा अर्धा चमचा, हे धन्या पावडर 1 चमचा. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट करू शकता. बघा हे पावडर मसाला ते पूर्ण ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे. चांगले एकत्र मिक्स करून घेतल्यावरच आपल्याला लो गॅसवरती 2 ते 3 मिनटासाठी झाकण लावून आपल्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत ठेवायचं आहे. बघा आता आपलं झाकण लावून ठेवू.
बघा, 2 ते 3 मिनिटांनी आपला मसाला चांगला तयार झालेला आहे. टोमॅटोतलं पाणी सगळं आटलेलं आहे, आपलं मसाला एकदम मस्त झालेला आहे आणि तेल पण चांगलं सुटलेलं आहे. ग्रेव्हीला कलर किती बघा छान आलेला आहे. हे मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी घेतलं आहे गरम. थोडंसं गरम पाणी टाकायचं, आपलं जशी ग्रेव्ही आहे पाहिजे असेल तशी. पण पनीरच्या भाज्याला जास्त असं ग्रेव्ही करत नाही. तर हे वाटाणा आहे, शिजून घेतला आहे मी, हे ताजा वाटाणा आहे. थोडंसं मीठ टाकायचं आणि शिजून घ्यायचा. फ्रोझरचा असल्या शिजवायची गरज लागत नाही. आणि पनीर आहे, पनीर आपण मगाशी फ्राय करून घेतलेलं, ते दोन्ही टाकायचं. झाकण ठेवायचं, 2 मिनटासाठी ठेवायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण आपलं पनीर असं जास्त वेळ ठेवलं की रबरासारखं होतं, कारण वाटाणा पण आपण शिजलेलं असतं आहे. मग मॅगी मसाला टाकायचा त्यामध्ये आणि थोडीशी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ, कारण आपण मीठ मगाशी पण टाकलेलं आहे, त्यामुळे आता थोडंसंच मीठ टाकणार आहे. आणि 1 चमचा तूप टाकायचं. तूप टाकल्यावर खूप छान लागतं मटर पनीर. बटर पण टाकत यात, आपल्या आवडीप्रमाणे आपण काही बी टाकू शकतो. आणि मटर पनीर खायला खूपच टेस्टी लागते, नानसोबत, चपातीसोबत, भातासोबत खूपच छान लागते. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.